अभि, काय करतो तू?
पैसे काढू लय.
काय पहिया काढायला लागला बाई?
हा.
पहिया कमन काढतो तू? चाक कमन काढतो तू?
चाक हे बदलायचं, हे गाडीला लावायचं, गाडीचं चाक सायकलला लावायचं.
हो. हा. व- कोणत्या गाडीचं गाडीचं लावायचं ह्याला चाक?
चाक चला बोल नावायचं.
चल दाखव बरं.
तो हे गाडीचं तिला लावायचं.
ह्या गाडीचं लावायचं घ्यायला असं आहे का?
हा. चला बरं.
हा, मग आता हे चाका काढायला लागला का तू?
चला बरं काढू.
मग सायकल तर लय उंच होईन.
हा.
सायकल लय उंच होईन तुझी.
कस काय?
मग अ, गाडीचे हे हे छोटे छोटे टायर गाडीचे टाकल्याच्या नंतर मग सायकल तुझी उंच दिसल.
हम्म.
हा. की खानचीन होय तू मग? की खानचीन का मग चालवायला येईन का तुला सायकल? चालवायला येईल? चालवायला येईल का ते गाडीचे टायर जर तू ह्या सायकलला टाकले तर मग तुला चालवायला येईल का सायकल? येते खरं?
चला बरं उठी तो हिला झालं बसायचं.
हा.
आता बघतो तयार झालं का नाही का लागते बाबा.
असं आहे का?
लोक मला.
हा, ऐक ना, उग तू अं, सगळा गोंधळ करून टाकशील, नको टा खोलू. मम्मी खोलून तुला परत. टायर कायला खोलतो तू? वाटोळ करशील सायकलचं.
मी बसलोय.
बसायला लागला वय?
हा.
बरं, बसव मग. काढू नको हा. चांगली सायकल आहे, वाटोळ होई नको आपल्या सायकलचं, आहे का नाही?
चला बाई, तुझं पाय नीट करायचा.
हा, ह्यो करायचं आहे वय.
मला. तरी.
करा मग, करा.